हॅलो फ्रेंड्स, विदर्भातून डेली लाईफ विथ वंदनामध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज सकाळचे पाच वाजले आहे. आज माझी पूजा पण लवकर झालेली आहे. आज आपल्या मराठी नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. हे वर्ष तुमच्या सर्वांचं सुखसमृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणतात आणि साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. आणि याच महिन्यापासून वसंत ऋतूला सुरुवात होते आणि झाडांना नवीन पालवी फुटते. वातावरण आनंदीमय असते, कारण हिंदू महिन्याचा नवीन हिंदू महिन्याचा मराठी नवीन मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते म्हणून. आजच्या दिवशी रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास करून अयोध्येला परत आले, म्हणून लोकांनी घरोघरी तोरणं बांधून आणि गुढी उभारून हा सण साजरा केला. म्हणून आपण सुद्धा तेव्हापासून ही प्रथा चालत आलेली आहे. तर मी तुम्हाला माझ्या घरची गुढी दाखवते. गुढीला काय साहित्य पाहिजे ते बघा. एक तुपाचा दिवा, तेलाचा दिवा आणि अगरबत्ती, कापूर, हळदी कुंकू आणि पंचामृत, अक्षदा आणि मण्या, साखरेच्या मण्यांची गाठी, याला आपण गाठी म्हणतो, आणि बांधायला धागा आणि धूप. आणि शक्यतोवर गुढी बांधायला सुतळीचा वापर करू नका. एखादं म म्हणजे तुम्ही पांढरा धागा किंवा दुसरं कुठलंही घ्या, पण सुतळी वापरायची नाही. आणि हे गुढीला लागणारं नवीन वस्त्र आजकाल नवीन नवीन बाजारातून विकत मिळतं, तर ते तुम्ही आणू शकता. आणि हा आहे गुढीला लावायसाठी हार, झेंडूच्या फुलांचा हार. आणि एक काठी, म्हणजे वेळू म्हणतो आपण त्याला. आणि हे आहे एक लिंबाचं डाळं, कडुलिंबाची डाळी आणि आंब्याचं डाळी आणि हे पूजेचं सर्व सामान. आणि एक तांब्याचा किंवा चांदीचा किंवा पितळेचा एक लोटा. आणि सुरुवातीला मी सग माझ्या घराच्या अंगणामध्ये मी रांगोळी टाकली आहे आणि एक तुळशीच्या समोर रांगोळी टाकली टाकली आहे. आणि गुढीची रांगोळी आता नवीन नवीन खूप बाजारात मिळतात. आणि ही अशा प्रकारे ही माझ्या घरची आम्ही गुढी उभारलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि वस्त्र पण आज आजकाल इतके नवीन नवीन वस्त्र मिळतात की आपण छान म्हणजे व्यवस्थित किंवा एखा साडी पण याला घालता येते की एखादं ब्लाऊज पीस पण याला घालता येतं. पण ही माझ्याकडे मी या टाईपचं आता शिवून घेतलेलं आहे. आणि सर मग गुढीला हा नैवेद्य आहे, पुरणपोळी, वरण भात, भाजी आणि पोळी भजे. आणि आज इतकं छान वाटत आहे आणि मराठी नवीन वर्ष आपलं सुरू होत आहे. आणि खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
बाय.